श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तब्बल पाचशे एकोणसाठ वर्षानंतर निर्माण होतोय सात नवपंचम rajyog. या तीन राशींची होईल चांदीच चांदी. धनलाभ आणि भाग्योदय होण्याचा प्रबळ योग. सात नवपंचम राजयोगामुळे काही राशींचा गोल्डन वेळ सुरू होणार आहे. तसेच काही राशींना आकस्मिक धनलाभ मिळू शकतो. चला तर मग कोणत्या आहेत त्या राशी पाहूयात. मंडळी, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह वेळोवेळी राशी परिवर्तन करतात आणि rajyog तसेच नवपंचम योग निर्माण करतात, ज्याचा थेट परिणाम मानवी जीवनावर दिसून येतो. आता तब्बल पाचशे एकोणसाठ वर्षानंतर नवपंचम योग निर्माण होत आहे, ज्यामध्ये गुरु केतू, मंगळ शनी, मंगळ शुक्र, बुध गुरु, चंद्र आणि राहू हे मिळून सात नवपंचम योग निर्माण होत आहेत, ज्यामुळे काही राशींचा गोल्डन वेळ सुरू होणार आहे. तसेच काही राशींना आकस्मिक धनलाभ मिळू शकतो. या तीन राशींची चांदीच चांदी होणार आहे. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांसाठी सात नवपंचम rajyog लाभदायक ठरू शकतो, कारण या राशीचा स्वामी ग्रह मंगळ मेष राशीच्या गोचर कुंडलीमध्ये तिसऱ्या भावात गोचर करत आहे. तसेच शनी आणि शुक्राबरोबर नवपंचम rajyog निर्माण होत आहे. त्यामुळे यावेळी या लोकांना आकस्मिक धनलाभ होऊ शकतो. जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळू शकतो. नवीन योजनांमध्ये धनसंपत्तीची गुंतवणूक करू शकता. खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल. संपत्ती खरेदी करू शकतात, पण या दरम्यान या लोकांना रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. यानंतरची दुसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी सात नवपंचम योग निर्माण होणे फायदेशीर ठरू शकते. या दरम्यान या लोकांच्या पगारात जबरदस्त वाढ होऊ शकते. तसेच समाजात हे लोक अतिशय लोकप्रिय होतील. या लोकांच्या मान सन्मानात आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी मार्केटमध्ये आपली पकड मजबूत करण्याची संधी मिळेल. कमाईचे स्रोत वाढतील. शेअर मार्केट किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करण्यास लाभ मिळतील. तसेच या काळात आरोग्यामध्ये सुधारणा होऊ शकते. या लोकांनी ठरवलेली कामे पूर्ण होतील.
तिसरी रास आहे मकर. सात नवपंचम योग निर्माण झाल्यामुळे मकर राशीच्या लोकांना शुभ फळ मिळतील. या दरम्यान या लोकांच्या करिअर आणि व्यवसायात शुभ वार्ता ऐकायला मिळतील. तसेच जुन्या गुंतवणुकीतून या लोकांना लाभ मिळेल. नवीन योजनांमध्ये धनलाभ होऊ शकतो. खर्चावर नियंत्रण राहील. हे लोक संपत्ती खरेदी करण्याचा विचार करू शकतात आणि नवीन ठिकाणी धनसंपत्ती गुंतवू शकतात. या दरम्यान हे लोक लक्झरी गोष्टी खरेदी करू शकतात. त्याचबरोबर या दरम्यान हे लोक काम व्यवसायाशी संबंधित प्रवास करू शकतात.